तुम्ही ब्रेसेसवर खूप खर्च केलाय, तरीही दात परत वाकडे होत आहे, यावर कधी लक्ष दिलंय? Braces काढल्यानंतर दातांना त्यांच्या जुन्या जागेवर परत जाण्याची नैसर्गिक सवय असते. हे का होतं, चला जाणून घेऊया. तर दाताभोवती जे लवचिक फायबर असतात त्यांना दाताची पूर्वीची जागा माहिती असते. हे फायबर इलास्टिक असल्या कारणाने ते दात परत त्या जागेवर खेचू शकतात. नवीन जागेवर दात स्थिर होण्यासाठी आणि नवीन हाड बनण्यासाठी साधारणतः एक ते दोन वर्षाचा कालावधी लागतो. ते कसे थांबवायचे? तर तुमचे डेंटिस्ट किंवा ऑर्थोडोंटिस्ट यांनी सांगितल्याप्रमाणे Retainer नियमित वापरा. Retainer हा एकमेव पर्याय आहे तुमचे दात स्थिर करण्याचा. Retainer न वापरल्यास तीन ते चार महिन्यामध्ये तुमचे दात परत वाकडे होऊ शकतात. Braces ही तुमची Perfect Smile तयार करते आणि Retainer ती स्माईल कायम ठेवते. Retainer किती काळ वापरावेत हे आपण Part two मध्ये जाणून घेऊया. अधिक अपडेटसाठी आजच Doctor Gaikwad Dental Clinicला फॉलो करा.